तर नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. तर आज आपला रात्रीचा मुक्काम बेल्हे येथे होता, हे पाहू शकता. आणि आपल्या आंघोळीची व्यवस्था इथे अशी झालेली आहे. हे शनी मंदिर आहे आणि पाहू शकता आपण आंघोळीसाठी आलो. इथं नळ होता मित्रांनो, हे पाहू शकता. नळाखाली इथे आपण आंघोळ केली आणि आता आपण इथून आपली सायकल तिकडे समोर आहे आणि इकडे जाता जाता आपल्याला हे खाली एक हे आहे मित्रांनो, हे शनिदेव मंदिर. आणि इथून थोडं पुढं आले की चला तर, आणि आपल्याला चहासुद्धा पाजला इथल्या घरामध्ये. ही आपली सायकल आणि ते हॉटेलवाले ते काका होते, त्यांनी मला चहा पण पाजला. सकाळी सकाळी चालले होतो चाललो होतो तर चहा घेऊन जा म्हणाले. आणि हे पाहू शकता, असा आपण चहा घेतला, आपली सायकल.
तर मित्रांनो, आपण सकाळी मुक्काम होता बेल्हेमध्ये आणि बेल्हेमधून निघलो मी आता आळे इथे पोहोचलो आहे. आळे फाटा आता थोडाच अंतर आहे, इथून चाललो होतो मी सायकलवर. तर हे पाहू शकता आपली सायकल. तर हे सर भेटले अगोदर, हे सर मला वाटणं भेटले होते, ते मला समोर आपले हॉटेल आहे, थोडं थांब मग, आणि मला दिसली नाही, पण मी रोडनं जात असताना या सरांनी थांबवलं. सर, काय सांगसाल वारीबद्दल?
काय नाही, एकदम छान. तुम्ही थोडीशी तुमची मुलाखत घेतली आम्ही. तर तुम्ही बुलढाण्यावरून आलात, Amol Nikas म्हणून भाऊ आहेत तुम्ही आमचे. खूप छान तुमचा उपक्रम आहे. छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी किल्ल्यावरती तुम्ही या शिवजयंतीनिमित्त चाललेला आहात. तुम्हाला जाण्यासाठी आणि शिवजयंतीच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आमच्या बॅडमिंटन ग्रुपच्या वतीने सर्वांकडून तुम्हाला खूप शुभेच्छा प्रवासासाठी.
चला तर त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. हो
हे सायकल आमचे सायकलपटूच आहे, हे पण सायकलिंग करतात.
हे तुमच्या त्या त्या तुमच्या गावाच्या भागातलेच येते.
हे तुम्हाला आदर्श. भाऊ बोला.
कोणतं गाव?
मराठवाड्याचे ते,
हे मराठवाड्याचे.
मराठवाडा.
निलंग्याचे ते,
आमचं गाव विदर्भात येतं, मात्र बुलढाणा.
विदर्भाचे.
हा नाही तसं निलंगा विदर्भ भाई भाई.
तर सायकलचे तुम्हाला सांगते भाऊ बोला. सायकलचे
सायकल चालवा आणि प्रदूषण
हम्म. खूप छान संदेश दिला त्या सरांनी की सायकल चालवा, प्रदूषण वा टाळा आणि आरोग्य पण राखा. सायकल चालवल्याने आरोग्य पण उत्तम राहतं.
खाऊ ना.
आणि चला तर त्यांनी ना नाश्ता पण खाऊ घातला. चला, सगळ्यांचे पुन्हा मनापासून धन्यवाद आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या माझ्या वारीसाठी.
जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज
जय शिवराय.
महाराज की जय, जय भवानी.
की जय. जय शिवाजी.
पार्वती हर हर महादेव.
महादेव शिवशंभो भोलेनाथ.
आणि आज
शिवरात्री, महाशिवरात्री.
महाशिवरात्री.
चला तर मित्रांनो, आपण सकाळी बेल्हेमधून निघलो होतो आणि आता आपण आळे आळे गावात पोहोचलो आहे. आळे फाटा इथून थोडा अंतर आहे. तर इकडे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवले होते त्या रेड्याची समाधी इकडे आहे. मी समाधीचं दर्शन घेण्यास चाललो होतो आणि तिथं थोडा थांबलो, इथं व्हिडिओ घे घेत होतो. तेवढ्यात हे सर भेटले आणि सरांनी सायकल बघितली, मातृतीर्थावरून आला असं विचारपूस केली. सरांना माझा उपक्रम खूप चांगला वाटला आणि त्यांनी शुभेच्छा पण दिल्या. तर सर काय बोलसाल माझ्या वारीबद्दल दोन शब्द?
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर जयसिंग गाडेकर. मी आळे गावामधील बाळासाहेब जाधव महाविद्यालय आहे, या ठिकाणी केमिस्ट्रीचा विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे. आणि या जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला आहे. आमच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि महाराजांचा पदस्पर्श झालेली ही भूमी आहे जुन्नरची आणि त्यामुळे आम्ही कृतार्थ आहोत.
पावन भूमी.
त्यामुळे जे जे महा ज्या ज्या मित्रांचं आणि ज्या ज्या व्यक्तींचं महाराजांवरती प्रेम आहे ते ते सगळे आमचे सांगाती आहेत. या ठिकाणी आज मला विकासराव निकस भेटलेले आहेत आणि बुलढाण्यातून जे आपण मातृतीर्थ म्हणतो त्या ठिकाणाहून त्यांनी परिक्रमा सुरू केलेली आहे आणि सायकलवारी ही आता शिवनेरीला चाललेली आहे. मला यांचं अतिशय म्हणजे कौतुक वाटतं आणि अभिमान वाटतो की या महाराष्ट्रामध्ये एकीकडं राजकारणी लोकांच्या पाठीमागं फिरून स्वतःचं आयुष्य बर्बाद करणारी एक पिढी आहे, दुसऱ्या बाजूला व्यसनांच्या आहारी गेलेली दुसरी पिढी आहे, तिसऱ्या बाजूला मोबाईलच्या आहारी गेलेली एक पिढी आहे की जेणेकरून ज्यांना आपलं भविष्य काय ते कळत नाही. पण या ठिकाणी शिवविचार खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत रुजवण्याचं काम हे विकास निकम करत आहेत. आणि मला अतिशय आनंद वाटला की सायकलवरनं एखादा तरुण निघतो आणि तिथपासून इथपर्यंत आलेले आहेत. पाच तारखेला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि अठरा तारखेपर्यंत त्यांना शिवनेरीपर्यंत जायचं आहे. त्यांचा प्रवास छत्रपतींच्या आणि जिजाऊ मासाहेबांच्या कृपेने, आशीर्वादाने अतिशय सुखाचा हो आणि सुखरूप हो. आणि त्यांचं जे ध्येय आहे की शिवविचार, हा शिवविचार जनमानसांमध्ये पोहोचवायचा, त्यामध्ये त्यांना शंभर टक्के यश मिळणार याची मला खात्री आहे. आणि या नवीन मित्राची आज या ठिकाणी ओळख झाली आहे. जय शिवराय,
जय भवानी, जय शिव.
जय शिवाजी.
तर मित्रांनो, खूप चांगला संदेश दिला आहे सरांनी की कुठेतरी आजचा तरुण व्यसनाच्या अधीन गेलेला आहे, मोबाईलच्या अधीन गेलेला आहे. व्यसन आजकालच्या तरुणांना व्यसन सोडायला पाहिजे, कारण व्यसनाने प-, अनेक परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत. तरी व्यसन सोडा आणि परिवार वाचा, हा खूप चांगला संदेश सरांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये त्यांनी माझं, अ, स्वागत केलेलं आहे. सर्वप्रथम त्यांचे, अ, मी आभार मानतो. खरं तर हा जो सन्मान केला त्यांनी, माझे कौतुक केलं, हा कौतुक माझा स्वतःचं नसून हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या वारीचं आहे खरं तर. आणि, अ, आप-, मी सुद्धा, अ, आपल्या मा-, आईच्या गावावरून म्हणजे आपल्या राजमाता जिजाऊंच्या गावावरून आलो, त्यामुळे त्यांना सुद्धा खूप चांगलं वाटलं. आईच्या गावावरून मुलाच्या गावाकडे प्रवास त्यांना एकदम भारी वाटलं. चला तर सर भेटून खूप भारी वाटलं तुम्हाला, धन्यवाद. चला तर आपला हा प्रवास चालू आहे.
मला
आता आपण जे संत ज्ञानेश्वर माऊलींनी
आज शिवरात्र आहे, शिवरात्रीच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी केळी आहेत, एक उपवासाच्या आमच्यातर्फे पाहुणचार घ्या. चला या.
सरांनी मला उपवासासाठी केळी सुद्धा हे केलेलं आहे देतो म्हणून, तर खूप भारी वाटलं. आता आपण जाणार आहोत संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या रेड्याच्या मुखातून रे वेद बोलवले ते त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी घेण्यासाठी आणि योगायोग आज महाशिवरात्र पण आहे आणि तिथे खूप मोठा कार्यक्रम आहे. या वारीमध्ये जाताना आपण असे पावन तीर्थ क्षेत्र वगैरे दर्शन करत करत जात आहोत. चला हा प्रवास चालू आहे.
तर मित्रांनो, आपण आज आता अशा ठिकाणी आलो आहे जिथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलावले होते त्या रेड्याची समाधी या ठिकाणी आहे. आणि आपण जात असताना आपल्याला हे वाटतच दोन चार आले तीन किलोमीटर आउटसाईडला होतं. तर आपण आलो. हे पाहू शकता असा हा भव्य परिसर, हे मंदिर आहे. हे पाहू शकता श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवलेले रेडा समाधी मंदिर <clears throat> असं मंदिर आहे मित्रांनो हे. खूप मोठं मंदिर आहे. चला तर आपण आज जाऊया. हा आतील मंडप हे पाहू शकता, आतली जागा. हिच्या आतमध्ये एक मंदिर आहे, हे पाहू शकता. आणि ही दर्शनासाठी रांग. आज महाशिवरात्री असल्यामुळे गाव गावकरी पण इथं आलेले आहेत. खूप सारे. पलीकडून पलीकडून सभा मंडपमध्ये कीर्तन चालू आहे. मंडळी तिकडे गेलेली आहेत कीर्तन ऐकायला. हे पाहू शकता बाहेर आल्यानंतर हे पाठीमागून पाठीमागे असं मंदिर आहे. आणि इथे आणि आपण आता आलेलो आहे कपर्दिकेश्वर मंदिर. चला आता. आणि मित्रांनो, आता आपण रात्रीच्या मुक्कामावर पोहोचलो आहे, श्री क्षेत्र ओझर. आजचा रात्रीचा मुक्काम आपला इथेच आहे, श्री क्षेत्र ओझर. श्री अष्ट अष्टविनायक गणपतीपैकी हे एक गणपती आहे, श्री विघ्नहर गणेश. तर पाहू शकता. आणि हा रात्रीचा आपल्या मुक्कामाची व्यवस्था, हा संपूर्ण प्रशस्त हॉल, मंगल कार्यालय मित्रांनो आहे. आणि इथं आपल्याला झोपायला जागा दिली आहे, पाहू शकता. आणि ही आपली सायकल बाहेर लावली लावलेली आहे, हे पाहू शकता. चला तर
स्नानगृह आणि आपण तिथून आंघोळ केली. हे पाहू शकता इथे महाप्रसाद. आपण रात्री इथेच जेवण केलं होतं. खूप मोठा जेव
प्रसादालय आहे मित्रांनो हे. आणि इथे राहण्याचा मला सत्तर रुपये चार्जेस आला. म्हणजे हॉल होता तुम्हाला दाखवला तसा, आणि जेवणाचे चाळीस रुपये. तर हे पाहू शकता, हे ओझर देवस्थान एकदम नदीच्या किनाऱ्यावर आहे. हे पाहू शकता इकडे खूप मोठी नदी आहे. नदीचं नाव मी सर्च करून सांगेल. हे पाहू शकता. आणि इकडे काही माहिती आहे. हे देवस्थान तसं खूप मोठं आहे. जेव्हा मी पलीकडून आलो तेव्हा खेडेगाव वाटलं, परंतु आत आल्यानंतर इकडे मला असं हे हे भक्त निवास आहे. हे पाहू शकता. हे पहा, श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. हे भक्त निवास आहेत. पलीकडे पण भक्त निवास आहे. आणि हे पाहू शकता, हे मंदिर आहे. इकडे दुकाने आहेत. इथे आपण रात्री हे पाडलं आणि इकडून ते तिकडे समोर मंदिर आहे. आणि आपल्या बॅगा आपण इथं लॉकर ठेवल्या त्या. आपली सायकल तिकडे आहे आणि आपल्या बॅग इथे ठेवल्या त्या. इथे लॉकरची सुविधा नाही मित्रांनो. तर अशी बॅग ठेवली होती आणि मी आंघोळ करायला गेलो होतो. पाहू शकता. तर हे भक्त निवास क्रमांक तीन हे पाहू शकता दुकानं, आणि इकडे आहे हे मंदिर. <clears throat> खूप मोठं मन देवस्थान आहे मित्रांनो. इथे बऱ्याचशा सहली पण येतात. तिकडे आपल्याला हनुमंतरायांचं दर्शन होतं. गौरीबा मंदिर, श्रींचा लाडू प्रसाद, श्री विघ्नहर्ता. हे आहे श्री विघ्नहर गणेश म मंदिर. पाहू शकता आतील भाग प्रशस्त असं मोठं मंदिर आहे हे. आणि इथून आत गेल्यानंतर हे पाहू शकता, इथून आत जाऊन हे मुख्य हे पाहू शकता. इथून आपल्याला श्री विघ्नहर गणेश दर्शन होतं. आणि इथून हा आतला भाग मित्रांनो, इथे शूटिंग काढणं अलाउड नाही, मला आत्ताच कळालं. त्यामुळे आता आपण आत जास्त जाऊ शकणार नाही मोबाईल घेऊन. हे पाहू शकता, इथून दर्शन घ्या सर्वजण. श्री विघ्नहर गणेश हे पाहू शकता.